सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून मलाबार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं चार महाविद्यालयातील त्रेपन्न विद्यार्थिनींना साडेचार लाखांच्या शिष्यवृत्तीचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
समाजातील उपेक्षित घटकाला दिलासा मिळावा या हेतूनं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मलाबार चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना करण्यात आली. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, दारिद्र्य निर्मूलन आदी कार्यासाठी ट्रस्टच्या वतीनं आजपर्यंत महत्त्वपूर्ण योगदान देण्यात आलं आहे. तर दोन हजार सातमध्ये हाती घेण्यात आलेल्या मलाबार राष्ट्रीय शिष्यवृत्ती या कार्यक्रमातून साठ कोटींपेक्षा अधिक शिष्यवृत्तींचं वाटप करण्यात आलं. याचा पंच्याण्णव हजार विद्यार्थिनींना दिलासा मिळाला. शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी देखील मलाबारच्या वतीनं आतापर्यंत भरीव कार्य करण्यात आलं आहे. दरम्यान सामाजिक बांधिलकीचा भाग म्हणून Malabar charitable trust Malabar gold and डायमंडच्या वतीनं रविवारी सोलापूर जिल्ह्यातील चार महाविद्यालयातील त्रेपन्न विद्यार्थिनींना साडेचार लाखांच्या शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त एम राजकुमार, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, रेश्मा दीक्षित, वीणा कोठारी, विठ्ठल नागटिळक, जाधव सर तसंच मलाबार शोरूम हेड वैष्णव, आदम सागर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. प्रास्ताविकात मलाबार चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्याचा आढावा घेण्यात आला.
सी एस आर अंतर्गत स्कॉलरशिपची निवड म्हणजे स्कॉलरशिप अशा व्यक्तींसाठी दिलेला जातो ज्यांना पन्नास टक्क्याहून अधिक मार्क आहेत. मार्क म्हणजे आपण अशी निवड केलेली आहे या स्कॉलरशिपमध्ये की ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून ज्यांना पन्नास टक्केच्या वरती मार्क आहेत त्यांची या स्कॉलरशिपमध्ये निवड झालेली आहे. स्कॉलरशिपसाठी आमच्या प्रत्येक मलाबार शोरूम कडून शहरातील पूर्ण टर्न ओव्हर ही एक निधी निधी आहे उपलब्ध होते.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना मलाबार ग्रुपच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशा कार्यातून समाजाला मोठा दिलासा मिळतो अशी भावना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी व्यक्त केली.
वेगळा काही कार्यक्रम करून किंवा इतर खर्च करून जास्ती ठिकाणी त्यांचे बिलबोर्ड्स दिसेल, त्यांचं ब्रँडिंग होईल, असा खर्च केलं तर त्यांचं मार्केटिंग पण होईल आणि सी एस आर म्हणून पण दाखवण्यात येईल. से फॉर एक्झाम्पल, सर्व काही नो पार्किंग बोर्ड लावलं किंवा बॅरिगेट दिलं, त्यात पण मलाबार गोल्ड्स म्हणून नाव लिहिलं, असा ते पण त्यांच्या सी एस आर अकाउंटच कॅटेगरीत होईल. पण तसं ब्रँडिंग न करता त्यांनी पूर्णपणे अकॅडमिकसाठी, आपल्या शिक्षणासाठी त्यांनी हे जे स्कॉलरशिपच्या प्लान केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून अभिनंदन. आणि
अन्य मान्यवरांनी देखील आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं.
तर C S R, that is a corporate social रिस्पॉन्सिबिलिटीच्या अंतर्गत त्यांनी मुलींना स्कॉलरशिप दिलेली आहे. तर फक्त मुलींना नाही तर मुलींना ही इन्व्हेस्टमेंट आहे, मुलींसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, समाजासाठी, देशासाठी आणि जगासाठी. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. यात आजकाल सामाजिक संधी उपक्रमांतर्गत, म्हणजे मी एका कॉलेजमध्ये आहे तर तिथं मी पाहते की जेंडर इक्विटीच्या अंतर्गत आज मुलांना आणि मुलींना समान संधी उपलब्ध आहेत. शिक्षणापासून, नोकरीपासून, सामाजिक म्हणजे मान सन्मान, हेल्थ या सर्व अंतर्गत बाबी अंतर्गत, तर ह्याचा तुम्ही चांगला उपयोग करून घेऊ शकता.
मोठमोठ्या सेलिब्रिटींच्या त्या ठिकाणी उपस्थितीत जे काही वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात त्या कार्यक्रमामध्ये साहेबांचा रोल काही विशेष त्यांना महत्त्वाचा वाटलेला नव्हता. परंतु आजच्या अशा प्रकारच्या दानशूर कार्यक्रमामध्ये किंवा दानशूर व्यक्तीच्या किंवा उदार विचाराच्या आणि सक्षम अशा प्रकारचा मदतीचा हात देणाऱ्या या मलाबार चॅरिटेबल ट्रस्ट आणि त्यांचे सर्वसर्वा, त्याचप्रमाणे त्यांचे डायरेक्टर्स या सर्वांचं कौतुक करण्यासाठी त्यांना या ठिकाणी आवर्जून जॉईन व्हावं असं वाटतं.
आणि यामध्ये मला आवर्जून असं सांगावं वाटतं की या मलाबारने जे या मुलींसाठी जी स्कॉलरशिपची योजना जी राबवलेली आहे, खऱ्या अर्थानं योग्य आहे असं मला वाटतं. कारण मी ज्युनियरला शिकवतो आहे आणि बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्या म्हटल्यानंतर पालक मला म्हणत असतात की नाही सर, माझ्या मुलीचं वय झालंय आणि कुठलं तरी एखादं स्थळ येतं आणि तिथं मला द्यायचं आहे, शिक्षण वगैरे काही नको. तर यातल्या काही मुली अशा पण आहेत की त्या मुलींची परिस्थिती एवढी बिकट आहे की त्यांची जी कॉलेजची फी आहे ही फी सुद्धा मी स्वतः भरलेली आहे दोन तीन मुलीची. आणि त्या मुलींना आता ही स्कॉलरशिप मिळते आहे.
दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना शिष्यवृत्तींचं वाटप करण्यात आलं. मलाबार ग्रुपच्या वतीनं सी एस आर ॲक्टिव्हिटी अंतर्गत आजपर्यंत तब्बल दोनशे ब्याऐंशी कोटींचं योगदान देण्यात आलं असून यातून सोळा लाख जणांना दिलासा मिळाला आहे. तर गरजूंसाठी तेवीस हजार घरं देखील उभारण्यात आली आहेत. यासह सतरा लाख जणांना अन्नदान तर वृद्धाश्रमातून तीनशे लोकांची व्यवस्था करण्यात आली आहे. विविध सामाजिक उपक्रमांमधून समाजाला दिलासा देण्याचं कार्य मलाबारकडून घडत असल्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात आलं.